हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? I hope आपण सगळे व्यवस्थित असाल आणि हेल्दी असाल. आपलं स्वागत आहे माझ्या फर्स्ट फॅमिली ब्लॉगमध्ये. आम्ही जरा फिरायसाठी फिरण्यासाठी गेलेलो होतो. आमच्या इथे आमच्या सिटीमध्ये एक मोठा मॉल आहे. तर त्या मॉलचं नाव आहे प्रोझोन मॉल. तर खूप दिवसांपासून मुलांची डिमांड होती की त्यांना प्रोझोन मॉलमध्ये गेम्स खेळण्यासाठी जायचं होतं. तर खूप दिवसांपासून त्यांची डिमांड असल्यामुळे आम्ही एक दिवस त्यांना घेऊन आलेलो आहोत इथे. तर इथे तुम्हाला बघू शकताय तुम्ही, हे एक गेम झोन आहे मॉलमधलं, प्रोझोन मॉलमधलं. इथे खूप सारे गेम्स आहेत. तर हे जे गेम्स आहे माझी माझ्या मुलांना खेळ खेळायचे होते. तर आम्ही इथे आलो होतो त्यांना घेऊन. हे बघू शकता तुम्ही, खूप प्रकारचे इथे गेम्स आहेत. तर गर्दी एवढी नव्हती त्या दिवशी, आम्ही ज्या दिवशी गेलो होतो. वीकेंड नव्हता म्हणून गर्दी नव्हती. तर बघा इथे माझी मुलगी आणि मी आम्ही तिथे तिकीट काउंटरवरती विचारण्यासाठी चाललो. तिथे ऑलरेडी माझे हजबंड उभे आहेत. ते ज विचारतायत की याची रेट काय आहे. ते कार्ड घ्यावं लागतं, परचेस करावं लागतं कार्ड. तर कार्डचे रेट कसे आहे तर विचारताय. तर आम्ही जे आहे ते गेम खेळण्यासाठी कार्ड परचेस केलेलं आहे. तर हा बघा माझा मुलगा जो आहे तो इथे घोड्यावरती हॉर्स हॉर्सवरती बसलेला आहे. तर कार्ड जे आहे मित्रांनो, आम्ही ते आठशे रुपयामध्ये परचेस केलेलं आहे. तर आठशेमध्ये इथले जे गेम आहेत ना, त्याच्यामध्ये पॉईंट्स मिळतात आपल्याला. तर त्या पॉईंट्समध्ये आपल्याला जे आपलं कार्ड असतं ना, तर कार्ड त्यांच्याकडे एक मशीन असते, स्वा मशीनवरती ते टच करावं लागतं, तेव्हा आपण इथे गेम्स जे आहे ते खेळू शकतो. माझा मुलगा मला ओढून ओढून नेतो आहे, मम्मी इकडे चल, मम्मी तिकडे चल, हा गेम खेळू, तो गेम खेळू गेम खेळू असं तुम्हाला बोलत आहे. तर एका इथे त्यांना इथे बाईकचे गेम तुम्हाला दिसू शकताय. तर काय हा कारचा गेम आहे, काही बाईक्सचे गेम आहे. इथे माझा मुलगी आणि माझी मुलगी आणि माझा मुलगा खेळत आहे. तर हे माझे हजबंड आहे. तर तिथे जे कार्ड आहे ना ते टॅप करताय गेम खेळण्यासाठी. तर इथे आमच्याकडे आहे ना मित्रांनो, एक स्कॅम झाला होता. तर स्कॅम म्हणता येईल की ही आमची चुकी आहे ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे काय झालं होतं, आम्ही गेम जे आहे ना, गेम खेळण्यासाठी ॲक्च्युली आम्हाला माहीत नव्हतं. तर इथे काय असतं, कार्ड आहे कार्ड आहे ना, ते मशीनवरती टॅप करावं लागतं आपल्याला. तर ठीक आहे, एकदा टॅप केल्याच्यानंतर तो गेम स्टार्ट होतो आणि आपले पॉईंट जे आहे ना ते कमी होतात त्याच्यातून. तर इथे काय झालं, आम्ही जे कार्ड आहे आम्हाला माहिती नव्हतं, तर आम्ही एकदा टॅप केलं तर ते चालू झाला नव्हता गेम. ठीक आहे, चालू झाला नव्हता म्हणून आम्ही दुसऱ्यांदा ते कार्ड मशीनवरती टॅप केलं, दुसऱ्यांदाही चालू नाही झाला. जेव्हा तिसऱ्यांदा केलं ना तेव्हा तो गेम चालू झाला होता. तर ऑलरेडी दोन वेळेस टॅप केल्यामुळे आमचे जे पॉईंट आहे ना ते कमी झाले होते मित्रांनो. तर कमी झाल्यामुळे आम्हाला हे जे मुलांना आहे ना जास्त गेम्स खेळताच नाही आले. हा जो बाईकचा जो गेम आहे हा माझ्या मुलाने एकदा आणि त्याच्या पप्पाने एकदा असा दोन वेळेस, कारचा गेम माझ्या मुलीने एकदा असा एक वेळेस ब आणि हे दोन तीन गेम जवळपास फक्त तीनच गेम झालेले खेळून. एवढे गेम्स होते इथे, पण फक्त ते कार्ड टॅपमुळे आम्हाला काहीच गेम खेळता नाही आले, फक्त आम्हाला ते माहीत नसल्यामुळे. जेव्हा आम्ही त्यांना विचारण्यासाठी गेलो की आम्हाला बाकीचे गेम्स का खेळता येत नाही आहे, कारण ते तिथे प्रोसेसच होत नव्हतं, स्टार्टच होत नव्हतं. म्हणून आम्ही त्यांना विचारण्यासाठी गेलो तर त्यांनी सांगितलं की फक्त तुमचे प पन्नासच पॉईंट्स बाकी आहेत. तुम्ही अशा अशा तुम्ही गाडीच्या गेमसाठी म्हणजे कारच्या आणि या गेमसाठी तुम्ही ऑलरेडी म्हणजे तीन ते चार वेळेस तुमचं यूज करून झाले, असं त्यांचं म्हणणं होतं. पण इथे आलो होतो आम्ही तर इथे ते कार्ड आमचं टच म्हणजे होतच नव्हतं, चालूच होत नव्हते. तर तेव्हा आम्ही त्यांना विचारण्यासाठी गेलेलो होतो. तर अशा प्रकारे माझ्या मुलांचा खूप मूड ऑफ झाला मित्रांनो. तर फक्त दोन ते तीनच गेम ते खेळू शकले. मग आम्ही तिथून बाहेर पडलो. मुलांना कसं तरी समजवलं आम्ही, त्यांना कसं तरी लाडीगुडी लावलं, समजवून बाहेर आलो. मग बाहेर आल्याच्यानंतर परत त्यांचं सुरू झालं की मम्मी आम्हाला हे खायचं आहे, मम्मी ते खायचं आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा, तुम्ही प्रोझोन मॉलचं नाव नक्की ऐकलं असेल, खूप मोठा मॉल आहे आणि कुठल्या सिटीमध्ये आहे हा प्रोझोन मॉल नक्की मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि मित्रांनो, हा माझा फर्स्ट ब्लॉग असल्यामुळे फॅमिलीसोबतचा, तर नक्की माझ्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या प्लीज. मला माझ्या चॅनलला subscribe करा लव आणि माझ्या व्हिडिओला जे आहे खूप सारे लाईक करा मित्रांनो. तर इथे जाता जाता खाली तुम्ही बघू शकता, जरा त्यांनी असा सेटअप केलेला होता एक. हा जो सेटअप आहे ना, एक गार्डन टाईप म्हणू शकतो किंवा पार्क असते ना, एक ॲनिमल पार्क वगैरेचा थीम यांनी त्यांनी इथं बनवली होती. आणि इथे आतमध्ये खूप सारे ॲक्टिव्हिटी पण चालू होते, खूप सारे ॲनिमल्स त्यांनी ठेवलेले होते आणि ॲक्टिव्हिटी पण खूप साऱ्यामध्ये चालू होत्या. तर ते त्याचं पण तिकीट आम्ही विचारलं होतं, तर तिकीट जे आहे ते पर पर्सनचं दीडशे रुपये तिकीट होतं मित्रांनो. तर तिथे तर आम्ही काही खेळलो नाही, कारण मुलांना हे गेम्स दुसरे गेम खेळण्यामध्येच खेळायचे होते त्यांना, त्यामुळे आम्ही तिथे काही खाली खेळलो नाही. तर असं आम्ही आता खाण्यासाठी काय मिळते का, पोरांच्या डिमांड्स आहे, त्यांना फ्रेंच फ्राईज खायचं आहे, त्यांना पिझ्झा खायचा आहे, म्हणून आम्ही चेक करायला चाललो आहे की तिथे मिळतो का नाही. तर इथे तुम्ही बघू शकता बाजूला असे खूप सारे शॉप्स आहेत कपड्यांचे, शूजचे. आता इथे माझे मिस मिस्टर थांब थांबलेत आणि ते बघतात, त्यांना इथे काय छान वाटतं, त्यांना शूज जर छान वाटले तर ते बघत उभे राहतात किंवा काही कपडे वगैरे जर त्यांना कलर वगैरे आवडले तर ते बघत उभे असतात मित्रांनो. तर इथे आम्ही आलो बघा, इथे काही रेस्टॉरंट आहेत इथे खूप सारे मॉलमध्ये. तर इथे बघतोय आम्ही आम्हाला मिळतं का नाही जे पाहिजे ते मुलांना, मुलांची जी डिमांड आहे ना ती आहे की नाही ती बघतोय आम्ही. तर इथे माझे मिस्टर गेले विचारण्यासाठी की बर्गरची काय ऑफर होती, I think ते विचारण्यासाठी गेले आहेत मुलगी आणि माझे मिस्टर हजबंड. तर तिथे काही ती ऑफर आहे ना ती नव्हती मित्रांनो, कारण ती फक्त एक दुपारी एक वाजेपर्यंतच चालू असती. तर बघा इथे आम्ही बसलेलो आहे वेट करत, तर माझा मुलगा रडायला लागलेला आहे. त्याला <clears throat> French fries खायचे होते आणि आईस्क्रीम पाहिजे होती, त्यामुळे तो थोडासा रडत होता. नंतर त्यांना तिथे आम्हाला जे पाहिजे होतं फ्रेंच फ्राईज वगैरे मिळाले नाही, तर यांना आम्ही अशी पेस्ट्री घेऊन, सॉरी पेस्ट्री नाही, सॉफ्टी घेऊन दिली. तर सॉफ्टी त्यांनी खाल्ली. मग इथे परत माझे मिस्टर कपड्यांकडे बघताय, कलर वगैरे बघताय, ते म्हणताय माझा व्हिडिओ घेऊ नको. <laughs> मग अशा प्रकारे आम्ही तिथून परत बाहेर पडलो आणि दुसरीकडे जाण्याचा, खाण्यासाठी जाण्याचा आम्ही विचार केला. बाय बाय मित्रांनो.